माझा स्कूलचा एक मित्र आहे, त्यांनी जस्ट माझा पोर्टफोलिओ मी दाखवत असतो आणि सगळं प्रॅक्टिकल तुमच्यावर शेअर करत असतो. तर माझा पोर्टफोलिओ म्हणत होता की महेश, एवढी मंदी चालू आहे आणि तू मार्केटमध्ये 21 लाख रुपये लावून बसलाय कसा? तर आणि हा पोर्टफोलिओ पडला तर आरामात 3-4 लाख तर तुटेलच, राईट? निगेटिव्ह 3-4 लाख तर तुटेलच फॉर शुअर. मी त्याला बोललो, हो 3-4 लाख तुटला तरी काय फरक, जास्त काय फरक पडणार, म्हणजे एवढा काय फरक पडणार नाही, असं कॅज्युअली मी त्याला बोललो. त्याला लागला शॉक, अरे तू 3-4 लाख असं कसं बोलतोय? मी मित्रांनो त्याला बोललो, बाबा कोविडमध्ये मी निगेटिव्ह 20 लाखाचा LOSS बघितलेला आहे, त्याच्यानंतर 1 कोटीचा प्रॉफिट बघितलेला आहे आणि आता परत 3-3.5 लाखाचा जर LOSS दिसत असेल तर त्यात काही मोठी गोष्ट नाहीये. पण त्याच्या व्यतिरिक्त महत्वाचं मी त्याला काय या कॉलवरती शिकवलं हे पण मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ एंड पण जरूर बघा आणि व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर व्हिडिओ लाईक जरूर करा. पहिलं माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे टोटली फ्रीमध्ये शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिली आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. 24 वेळेत रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण ती डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. ओके, टोटली फ्री आहे. वेबिनार सिरीज जॉईन करायचं असेल या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. तर चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिले मी तुम्हाला सिम्पल एक मॅथमॅटिक एक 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 फॉर्म्युला सांगतो. ओके, सिम्पल फॉर्म्युला आहे. तीनच गोष्टी आपल्याला करायच्या आयुष्यामध्ये जर आपल्या शेअर मार्केटमध्ये पैसा कमवायचा असेल नीट तर त्याला मी एक्सप्लेन केलंय. मी मला पहिली गोष्ट बाबा, एक तर सांग तुला पैसा शेअर मार्केटमधनं पैसा कमवून काय करायचंय? मला महेश कमवून काय करायचं, मला पैसा कमवायचा आहे. मी मला नुसतं पैसा कमवून चालणार नाही. तू म्हणशील की मला, पण तुला कळणार कसं तो पैसा वापरणार कशासाठी, तुझा गोल काय त्या पैशाला घेऊन? तरी तो कन्फ्युज राहिला. पण मी त्याला एंडमध्ये शिकवलं की बाबा शेअर मार्केटमध्ये नुसतं पैसे कमवायला येऊ नका. तू म्हण की मला एक रिटायरमेंट करायचं आहे, माझ्या किंवा मुलीचं लग्न करायचं, त्याला मुलगी आहे तर मुलीचं लग्न करायचंय, ओके, मॅरेजसाठी मला पैसे पाहिजे, ओके, किंवा म्हण की मला बिझनेस एक सुरू करायचा. सो असे काही गोल्स असतील, ओके, असे तुमचे जर गोल्स असतील तर गोल्स असतील तरच तुम्ही शेअर मार्केटमध्ये एंट्री मारा किंवा त्या गोल्सला घेऊनच शेअर मार्केटमध्ये काम करा. ओके, एक तर हे झालं. आता तुझी मुलगी, मी त्याला बोललो तुझी मुलगी आहे जवळजवळ माझ्या मुलगी एवढी शाईन एवढी 7 वर्षाची आहे, तो ऑलमोस्ट लग्नासाठी पण अजून एक 20 वर्ष तरी आहेतच. ओके, सो आता तू आता काय म्हणणार की ओके मुलीच्या लग्नासाठी माझ्याकडे 20 वर्ष आहे, सो माझ्याकडे 20 वर्षाचा कालावधी आहे. रिटायरमेंटसाठी त्या व्यक्तीकडे जवळजवळ अजून एक परत एक 25 वर्षाचा कालावधी आहे. ओके, बिझनेसचा त्याला तर सुरू करायचा नाही, पण धरून चला की कोणाला बिझनेस सुरू करायचा आहे तर एक 10 वर्षाची कालावधीमध्ये अर्ली रिटायरमेंट घेऊन कोणाला काम करायचं असेल तर अर्ली रिटायरमेंट आपण घेऊ शकतो आणि काम करू शकतो बिझनेसवरती. सो महत्वाचं काय तर काय केलं सेकंड स्टेपमध्ये मी हे डिसाईड केलं की मला तो गोल जो रीच करायचा त्यासाठी ऍक्च्युली किती वर्षाला मला लागेल, किती वर्ष लागतील मला.
त्याप्रमाणे त्या स्पीडनी चालेल ना मी. उगाच तरी, कारण भलतंच आपल्याला माहिती नाही कुठल्या स्पीडने चालायचं, आपण फालतूगिरी करू, रानट्यासारखी आपली गाडी चालू तर काय होणार नाही, राईट? सो त्यामुळे पण सांगा स्वतःला की किती वेळ लागणार आहे. आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट, ओके, ही तिसरी सर्वातच महत्वाची गोष्ट आहे जी कोणच काय करत नाही. जो बघतोय तो युट्यूबच्या हल्ली एवढे ऍड्स जातात, मी एवढा पैसा कमवला, मी एवढा प्रॉफिट केला. अरे राव, एवढं दररोज कोण कसा पैसा कमवू शकतो? माझी व्हेरीफाईड पीएनएलचं लिंक डिस्क्रिप्शन मध्ये. कोविडमध्ये मी 20 लाखाचा LOSS घेतलेला होता, त्याच्यानंतर 1 कोटी कमवायला पण मध्ये मध्ये मी लॉसेस घेतलेले होते. ऑलराईट, ओके. मागचे जर माझी व्हेरीफाईड पीएनएल जर बघाल तुम्ही, व्हेरीफाईड पीएनएलचं पटकन मी हे दाखवतो तुम्हाला. सो व्हेरीफाईड पीएनएल जर बघाल, मागचे 1.5 महिन्यामध्ये ऍक्च्युअली मी ट्रेड म्हणजे क्लोज केलाच नाहीये तसं बघायला गेलं तर. आणि इव्हन असे मोठे मोठे लॉसेस मे मध्ये आणि मी घेतलेले आहेत, 9 लाख रुपयाचा LOSS एका दिवसात पण घेतलेला आहे. ओके, पण स्टील ओव्हरऑल 32 लाखाचा प्रॉफिट दिसतोय. सांगतो काय आहे काय की मार्केटमध्ये पैसा कमवायचं सर्वात पहिले डिसाईड करा की तुमचं रिस्क ॲपेटाईट काय आहे. तुम्ही म्हणाल की नाही महेश, माझ्याकडे मी पैसा खूपच कमी लावलाय मार्केटमध्ये किंवा असा पैसा लावलाय जी मला गरजच नाहीये पुढचे 25 वर्ष, तर मग स्मॉल कॅपमध्ये काम करा. आणि स्मॉल कॅपमध्ये काम करायचं असेल तर रिस्क घेऊन चालायची की 70% पोर्टफोलिओ डाऊन. ओके, 70% पोर्टफोलिओ डाऊन झाला तरी भीती नाही वाटली पाहिजे. सो पहिलाच सायकोलॉजी डोक्यात ठेवा की माझा समजा आता इन this केस माझा 31 लाख सध्या डिप्लॉइड आहे मार्केटमध्ये, 31 लाखाचा माझा निगेटिव्ह 10 लाख झाला तरी मला काही फरक नाही पडणार. हे पहिलाच मनात डोकं घालून ठेवा, डोक्यात पहिलाच आकडा घालून ठेवा. लाल आकडा मस्तपैकी माझा लाल आकडा 10 लाखचा दिसला तरी मला काही फरक पडणार नाही, कारण मी ऑलरेडी डिसाईड केलं की निगेटिव्ह 70 पण रेडी आहे. तुम्ही म्हणणार की नाही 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 नाही, मला एवढं नाही, माझ्या मुलीचं लग्न करायचं आणि हे करायचं पण आणि मला पैसा पण शॉर्ट शॉर्ट पाहिजे, तर मग तुम्ही म्हणाल की चला एक काम करतो, मी मिड कॅपमध्ये लावतो. मिड कॅपमध्ये लावायचं असेल, चांगल्या क्वालिटी मिड कॅपमध्ये पैसा लावायचा असेल तर मी म्हणेन ओके, अप टू 60% डाऊन साईड बघणं गरजेचं आहे. ओके, 60% डाऊन साईड होऊ शकतो पोर्टफोलिओ, ऑलराईट. आणि सो म्हणजे 100 रुपयाचे 60 रुपये होऊ शकतात. सो त्याप्रमाणे 1 लाखाचे 40,000 रुपये होऊ शकतात. तर 40,000 पर्यंत पोर्टफोलिओ बघायची ताकद आपल्याकडे असली पाहिजे किंवा निगेटिव्ह 60,000 बघायची आपल्याकडे ताकद पहिलेच आपण आपल्या डोक्यामध्ये रजिस्टर करून ठेवायची. ओके, फायनली तुम्ही म्हणा नाही मला रिस्कच नाही घ्यायचं, कारण मला माझ्या जो पण सेव्हिंगच्या पैशामध्ये मला बिझनेस सुरू करायचा आहे, तर इन that case मी म्हणेन की चला नो प्रॉब्लेम, मी लार्ज कॅपमध्ये पैसा लावेन. लार्ज कॅपमध्ये डाऊन साईड मी म्हणेन की डाऊन साईड माझा ऍटलीस्ट मी 30% बघेन आणि 30%चा माझा निगेटिव्ह पर्यंत गेला तरी मला काही जास्त फरक पडणार नाही, कारण 30% मी ओके आहे. सो अशा प्रकारे तुमच्या रिस्क प्रोफाईल प्रमाणे तुम्ही त्या टाईपचे स्टॉक्समध्ये ट्रेड करा. ओके, झिरो और हिरो करण्यासाठी पेनी स्टॉक्समध्ये ट्रेड करू नका. काहीतरी जी डाऊन साईड रिस्क, झिरो ही रिस्क नाहीये, निगेटिव्ह 70, निगेटिव्ह 50, निगेटिव्ह 60 हे रिस्क प्रोफायलिंग आहे. सो एकदा हा तुमचा लाल तुमच्या डोक्यामध्ये फिक्स आहे तर तुम्हाला ते लाल रंग तुमच्या पोर्टफोलिओमध्ये बघितल्यावर ते भीतीच नाही वाटणार. माझा 31 लाखाचा एक्झाम्पल, जो डिप्लॉइड पोर्टफोलिओ जर इकडनं 10% जरी पडला, 3 लाख जरी पुढच्या महिन्यात पडला तरी मला भीतीच नाही वाटणार, कारण माझ्या डोक्यात ऑलरेडी कल्पना आहे की बाबा 30 लाखाचे 10 लाख पण होऊ शकतात, कारण माझ्या मिक्सचरमध्ये स्मॉल आणि मिड कॅप पण आहेत.
ओके, उलट एकदा हे तुम्ही हे मेकॅनिझम चालवलं, ओके, एकदा हे मेकॅनिझम चालवलं, उलट तर सायकोलॉजिकल खेळ खेळायचा. तो काय तर समजून घ्या. बुलला कुठला रंग आवडतो? लाल रंग आवडतो, राईट? पण आपली ह्युमन बिंग्स उलट लाल रंगाला घाबरतो, कारण रक्ताचा रंग लाल आहे, बाबा रक्त बघून उलटी येते लोकांना, किंवा बरेच लोकांना लाल रंग आवडत नाही, पण मला लाल रंग खूप आवडतो. माझी सगळ्या गाड्या लाल रंगाच्या आहेत, माझे बरेचसे कपडे लाल रंगाचे आहेत. ओके, सो लाल रंग मला खूप आवडतो. आणि ज्या लोकांना पण ऍक्च्युली लाल रंग आवडतो त्या लोकांना हिरवा रंग पण बघायला तेवढाच जास्त भेटतो. तर का ते तुम्हाला सांगतो. मार्केट जेव्हा पडतं ना मित्रांनो, let's say आता हे पहिलं हे फर्स्ट लेवल ऑफ फॉल की मार्केट पडलं, इन this केस इथपर्यंत पडलं तर बाउन्स मे बी इथपर्यंतच होईल. पण let's say दुसरा अजून एक आहे की मार्केट अजून थोडं पडलं तर ह्याचा बाउन्स ह्याच्यापेक्षा वर जाईल. Let's say market एकदम व्हर्टिकल क्रॅश आला तर ह्याच्यापेक्षा व्हर्टिकल मेजर बाउन्स येईल. So in other words, ball खाली आपण जेवढ्या जोराने आपतो ना तेवढा वर जाणार. सो उलट जेवढ्या पोर्टफोलिओमध्ये आपल्या लाल लाल शब्द लाल लाल गोष्टी दिसायला लागल्या तर उलट खुश झालं पाहिजे, कारण ह्याच्या पुढे हिरवच दिसणार आहे. डर की आगे जीत है, राईट? शाहरुख खानचा हार के बाजीगरचा डायलॉग आहे ना, हार के जीतने वाले को बाजीगर कहते, तसं ते बाजीगर पण होणार. सो उलट लाल रंगाला बघून तुम्ही आपले स्विंग ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग पोर्टफोलिओ मध्ये स्पेसिफिकली सांगतोय, लाल रंगाला बघून पॅनिक व्हायचं नाही, उलट खुश व्हायचं. त्या दिवशी मस्तपैकी 2 ग्लास लस्सी मारायची आणि झोपून जायचं. ओके, सो हे एक मोटिवेशन आहे की आपला पोर्टफोलिओ जेवढा 1 लाखांनी खाली जाईल तर तेवढा 4 लाखांनी अजून वर जाईल. हे शेअर मार्केटची ताकद आहे. लॉंग टर्म मध्ये जेवढे पण डेटा अनालिसिस करा, कोरोना बघा क्रॅश, 2000चा क्रॅश बघा, 2006चा क्रॅश बघा, जेवढं मार्केट पडलं त्याच्यापेक्षा 5 पटीने 10 पटीने मार्केट वरही गेले. डेटा बोलतोय, मी नाही बोलत आहे. सो लाल रंगाने घाबरायचं, कारण हल्ली सगळे लोक घाबरतात लाल रंगाला बघून. सो लाल रंगाला बघून घाबरायचं नाही. ओके, आणि अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, आपण उलटा आपल्या डोक्यामध्ये घालून ठेवायचं आहे की आपण आपलं वय काय आहे. आता इन this case मी 40त आहे. मेजॉरिटी ऑफ तुम्ही जे लोक आहात, म्हणजे मेजॉरिटी ऑफ युट्यूब ऑडियन्सचा जो माझ्याकडे डेटा आहे ते 25 ते 35 वयोगटामध्ये आहात तुम्ही. 25 ते 35 वयोगटामध्ये आपल्याकडे अजून 30 वर्षाचा मार्केटमध्ये पैसा लावायचा कालावधी, म्हणजे इव्हन 60 पर्यंत धरलं तर 30 वर्षाचा आपल्याकडे ऍक्टिव्ह इन्कम लावायची आपली कॅपॅसिटी आहे. मी तर म्हणेन येणाऱ्या 30 वर्षामध्ये मार्केट उलट अजून खालीच राहिलं तर बरं आहे. आणि 31व्या वर्षी एकदम सटकन वर गेलं की पूर्ण पूर्ण माझं कंपाऊंड एकदम वेगाने असं व्हर्टिकल असं जाईल. म्हणजे जो 30 वर्षामधला जो इन्कम आहे तो एका 2-3 वर्षामध्ये माझा बनून जाईल. पण त्या लेवलला मला ते मार्केट भेटलं पाहिजे. सो अपेक्षा करा, प्रार्थना करा, प्रे करा की मार्केट जेवढं खाली राहील, जेवढं दाबलं राहील, जेवढं स्लो जाईल खाली वरच्या बाजूला, तेवढं आपल्याकडे पैसा तेवढा वेगाने होता येईल आणि आपल्याकडे तेवढा कालावधी पण इन्व्हेस्टमेंटचा तेवढा मोठा होईल. कारण जेवढी अमाऊंट आपण मार्केटमध्ये टाकू शकतो तेवढा त्या लेवलने कंपाऊंडिंग येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. परत सांगतो, मेजर वेल्थ. आता मी माझे ते परत माझ्या आजोबांचं तेच उदाहरण देतोय की आजोबांनी आमच्या 1990 मध्ये माझ्या आईच्या नावावरती वोल्टासचे शेअर्स घेतलेले होते. किती? 10 रुपयाला शेअर्स घेतलेले होते. आजच्या तारखेला वोल्टासची किंमत काय? 1700 रुपये आहे ना. 1700 रुपये म्हणजे किती? 170 पटीने. ओके, 170 पटीने तो शेअर वाढलेला आहे 30 वर्षामध्ये. आणि ही मेन कंपाऊंडिंग कधी आलेली आहे वोल्टासच्या शेअरमध्ये जर तुम्ही बघाल तर मेनली ही कंपाऊंडिंग आली आहे 2010 नंतर. 20 वर्षानंतर तो शेअर चाललेला आहे शेवटच्या 10 वर्षामध्ये. हेच आपल्या आयुष्यामध्ये होणार आहे. आणि हे मी म्हणेन की पुढचे 20 वर्ष उलट मार्केट रखडलं तर चालेल, तर तसं होणार तर नाही, पण समजा रखडलं, जेवढं रखडेल तेवढं मला खालच्या लेवलवरती किंवा व्हॅल्यू बाईंग मला करायला तेवढी अपॉर्च्युनिटी भेटेल. म्हणून लाल रंगाला बघून खुश व्हा राव, एन्जॉय करा आणि त्याप्रमाणे जेवढा पैसा दाबून लावता येईल मार्केटमध्ये तेवढा दाबायचा प्रयत्न करा. जो आपल्या अपेक्षा हिशोबाने लावा, ऑफकोर्स पूर्ण म्हणजे घरदार विकून लावू नका, पण जेवढा मार्केटमध्ये लावता येईल तेवढा लावा आणि लाल रंगाला घाबरू नका. हेच मला मोटिवेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये द्यायचं आहे. आणि घाबरायचं नाहीये मराठी माणसाने. पैसा आपला बनणार आहे मार्केटमध्ये, फॉर शुअर बनणार आहे मार्केटमध्ये. कारण मार्केट हे निफ्टी एक जमान्यामध्ये जेव्हा मी मार्केटमध्ये एंटर केलं, निफ्टी कधी 800-900च्या घरात होतो. Nifty itself main major market itself 25 पटीने वाढलेलं आहे. म्हणजे किती वर्षाच्या कालावधी? 2003 मध्ये मी मार्केटमध्ये आलो, 2003 ते 2024, 20 वर्षामध्ये 25 पटीने वाढले. अजून माझ्या आयुष्यात 30 वर्ष आहेत माझ्या मार्केटमध्ये, तर अजून ह्याच वेगाने वाढलं तर 10, तर विचार करा कुठपर्यंत जाईल. सो रिलॅक्स, एन्जॉय. पोर्टफोलिओ लाल झाला तर काही टेन्शन नाहीये. आपण पण आपली लाल करायची आपली वेळ येणार. जर आपण या लाल रंगाला बघू शकतो, या लाल रंगाला झेलू शकतो, तर हिरवे दिवस आपले येणार म्हणजे येणार फॉर शुअर. मित्रांनो, जाता जाता परत एकदा, जर तुम्हाला ही आजचा हा सायकोलॉजिकल व्हिडिओ, सायकोलॉजिकल आणि सर्वात महत्वाची शेअर मार्केटमध्ये जर आवडत असेल, ओके, तुम्हाला वाटतंय पटतंय मी जे बोलतोय, तुम्ही सेलिब्रेट करा तुमच्या लॉसेसला, मी म्हणेन अनरिअलाइज लॉसेसला, जर तुम्हाला पटत असेल तर डेफिनेटली व्हिडिओ लाईक जरूर करा. आणि जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल, ऑलराईट, पेड व्हर्जन पण माझ्याकडे अवेलेबल आहे. माझे क्लासरूम सेशन्स चा नोव्हेंबर बॅच येतो आहे. ऑलराईट, जॉईन करण्यासाठी काय करायचं आहे, WhatsApp करायचं आहे तुम्हाला क्लासरूम हा शब्द माझ्या नंबर 8452935252 वरती. ओके, 8452935252 या नंबरवरती WhatsApp करायचं आहे. WhatsApp केल्यावर माझी टीम तुम्हाला रीच आउट करेल, कोर्स डिटेल्स आणि फीस पाठवेल. ऑलराईट, आणि ही बॅच परत ही बॅच जॉईन नाही करते, नेक्स्ट बॅच पण तुम्ही जॉईन करू शकतात. ऑलराईट, पण त्याच्या आधी जर तुम्हाला नॉलेजच पाहिजे असेल, कारण दोघांना नॉलेज काही फरक नाहीये, तर पहिले तर फ्री वेबिनार असेल जॉईन करून शिकून घ्या. क्लासरूममध्ये तर कधी पण येऊ शकतात. क्लासरूममध्ये मेन एवढंच डिफरन्स आहे की मी तुमच्यासमोर बसून 3 दिवस तुमच्याकडनं त्या गोष्टी, सेम गोष्टी रटून घेणार आहे. मी आहे महेश पाटील. एकदा परत एकदा लाल रंगाला घाबरू नका. अनरिअलाइज लॉस 10 कोटी जरी असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, पण विचार करा की जर 1 कोटीचा लॉस जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये झाला तर तुमचा पोर्टफोलिओ किती व्हॅल्यू ऍक्च्युअल मध्ये किती असणार आहे? 4 कोटी तरी असेल, 2 कोटी तरी असेल, किंवा ऍटलिस्ट 1 कोटी तरी असेल. झिरो तर होणार नाहीये. राईट. जय हिंद, जय महाराष्ट्र.